कराडचा कोल्हापूर नाका होतोय खड्डेमुक्त. सातारा ते कोल्हापूर लेनवर पंकज हॉटेलपासून डांबरीकाम सुरू, वाहनचालकांमधून समाधान व्यक्त. गेले काही दिवस पडत असलेल्या पावसामुळे पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर सातारा ते कोल्हापूर लेनवर पंकज हॉटेलपासून पुढे संगम हॉटेलपर्यंत तसेच त्याच्याही पुढे महामार्गावर मोठ्या प्रमाणावर खड्ड्यांचे साम्राज्य पसरले होते. या खड्ड्यांमधून गाड्या चालवताना वाहनचालकांना मोठी कसरत करावी लागत होती. पावसामुळे या ठिकाणी चिखलाची रबडी तयार होत होती. तसेच खड्ड्यांमधून प्रवास करताना चारचाकी वाहनांसह दुचाकी वाहनधारकांना कसरत करावी लागत होती. प्रसंगी अपघातालाही सामोरे जावे लागत होते. याची दखल घेत DP Jain company व अदानी कंपनीच्या वतीने सातारा ते कोल्हापूर लेनवरील कराड पंकज हॉटेलपासून डांबरीकाम सुरू करण्यात आले आहे. यामुळे कोल्हापूर नाक्यावरील महामार्ग आता खड्डेमुक्त होणार आहे. DP Jain company आणि अदानी कंपनीच्या वतीने हा रस्ता दुरुस्तीचे काम सुरू करण्यात आले आहे. या खड्ड्यांमुळे वाहतुकीची कोंडीही मोठ्या प्रमाणावर होत होती. यामुळे वाहन चालकांना नाहक त्रास सहन करावा लागत होता. हा रस्ता डांबरी झाल्यानंतर वाहन चालकांना दिलासा मिळणार आहे. महामार्गाच्या कामासाठी DP Jain कंपनीचे Satyendra Verma, Shashikant Tiwari, PRO officer Dastagir Aga, Shrikant Chaped Das, Vishnu Kamble, अडाणीचे अरुण धर्मराज तसेच वाहतूक पोलीस परिश्रम घेत आहेत. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.